नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. कोणत्याही देवतेची पूजा आरती केल्यानंतर पूर्ण होते. जर एखाद्या कारणामुळे दिवा विझला तर काय करावे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही देवतेची पूजा आरती केल्यानंतर पूर्ण होते. तर शास्त्रानुसार आपल्याकडे आरती करताना दिवा विझणे अपशकुन मानले जाते. याच कारणामुळे आरती करताना आरती होईपर्यंत दिवा अखंड चालू राहण्याकडे आपण विशेष लक्ष देत असतो. परंतु काही कारणामुळे दिवा विझला तर काय करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. जर एखाद्या कारणामुळे दिवा विझला तर ज्या कामासाठी पूजा करण्यात येत आहे त्या कामामध्ये अवश्य एखादी अडचण निर्माण होणार आहे असे मानले जाते. त्याचप्रमाणे तुमच्याकडून पूजेमध्ये एखादी त्रुटी राहिली असेल असा संकेत असू शकतो. अशावेळी देवाकडे आपल्या चुकीसाठी क्षमा याचना करावी. देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. या उपायांमुळे देवाची कृपा आपल्यावर राहत असते. देवाला प्रसन्न करण्याचा सर्वात मोठा उपाय म्हणजे देवाची आरती करणे. देवासाठी लावण्यात येणारा तुपाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला तर तेलाचा दिवा हा उजव्या बाजूला लावावा. आरती करताना दिवा विझला तर देवाकडे क्षमा प्रार्थना करावी व परत दिवा लावून आरती पूर्ण करावी. त्याचबरोबर ज्या कामासाठी पूजा करण्यात येत आहे ते काम काळजीपूर्वक करावे. त्या कामामध्ये यश प्राप्त होण्याची शक्यता कमी राहते. तुपाचा दिवा लावण्यासाठी पांढऱ्या रंगाची कापसाची वात वापरावी. तेलाचा दिवा लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. अशा प्रकारे देवाची पूजा करताना दिवा विझला तर काय करावे याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.